शहादा तालुक्यातील डोंगरगाव ते शहादा रस्त्यावर दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या इनोव्हा गाडीसह सुमारे तेरा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा गोवा राज्य निर्मित असलेला बनावट मद्यसाठा शहादा पोलिसांनी जप्त केलाय. मात्र कार चालक तेथून फरार झालाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहादा डोंगरगाव रस्त्यावर एम एच शून्य डी एस पंचवीस एकोणसाठ क्रमांकाची इनोव्हा गाडी संशयास्पदरित्या आढळल्याने पोलिसांनी त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीत सहा लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा शंभर खोक्यांमध्ये गोवा राज्य निर्मित रॉयल मार्ट विस्की आढळली. या प्रकरणी पोलिसांनी इनोव्हा गाडीसह सुमारे तेरा लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस नाईक किरण पावरा यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चालकाविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक छगन चव्हाण करीत आहे. मात्र गाडीचा मालक व चालक यांना शोधण्याचे आवाहन पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.